नमस्कार, आज Gauri's किचनमध्ये आपण करणार आहोत कन्यापूजनची थाळी. ही थाळी कुठे अष्टमीला करतात तर कुठे नवमीला. या थाळीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे काळ्या चण्याची उसळ, बटाटा रस्स्याची भाजी, गव्हाची लापशी आणि आपल्या सर्वांच्या आवडीच्या पुऱ्या. उपवासाच्या छान छान पदार्थाचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. चला मग एक एक करून सर्व पदार्थ करूया. सर्वात आधी आपण करणार आहोत रस्स्याची बटाट्याची भाजी. गरम तेलात मोहरी आणि जिरे घातले आहे. हे छान तडतडले की यात चिरलेली हिरवी मिरची घालायची. आपण ही भाजी लहान मुलांसाठी करत आहोत म्हणून मी यामध्ये मिरची कमी घातली. मिरची थोडी झाल्यावर यात कांद्याची पेस्ट घालायची. ही पेस्ट थोडी ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. कांदा ब्राऊन झाल्यावर आता मी यात आलं, लसूण, कढीपत्ता आणि सांबाराच्या काड्या एकत्र करून केलेली पेस्ट घालत आहे. नेहमी कोणती भाजी आणि चटणी करताना सांबारची देठं आवर्जून टाकावी, कारण त्याने पचन सुधारते, ते हार्टसाठी उपयुक्त आहे, त्याने डिहायड्रेशन होत नाही आणि भाजीसुद्धा सुगंधित आणि चवदार होते. यात टोमॅटो पेस्ट घालून तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. हे मिश्रण भाजल्यावर यात घालूया लाल तिखट, हळद, काश्मीरी रेड चिली पावडर आणि धनेपूड. नेहमी भाजी करताना आधी टोमॅटो घालून व्यवस्थित शिजू द्यायचा आणि मगच मसाले घालायचे, कारण आधी मसाले घातले तर ते करपू शकतात. थोडंसं पाणी घालून मसाले आणखीन छान शिजू द्यायचे. हे सर्व मसाले छान भाजले गेल्यावर यात गरम मसाला घालत आहे. गरम मसाला आधीच भाजलेला असतो, तो जर जास्त भाजला गेला तर त्यातील सुगंध कमी होतो आणि भाजीला पाहिजे तशी चव येत नाही, म्हणून तो नंतरच घालावा. आता मी यात उकडलेले बटाटे घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची लहान मोठे काप करू शकता. ही भाजी तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. टिफिनमध्ये नेण्यासाठी ही भाजी परफेक्ट आहे. किंवा यात पाणी घालून ही भाजी रस्स्याचीसुद्धा करू शकता. मी यात गरम पाणी घातलेले आहे, कारण गरम पाण्याने भाजीची चव छान लागते. भाजीला उकळी आली की यात मीठ घालायचं आणि 10 मिनिट परत भाजी छान उकळू द्यायची. बटाटा हा आधी उकळलेला असल्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही. वरून चिरलेला सांबार घालायचा. छान चवदार आलूची भाजी तयार आहे. चला तर वळूया पुढच्या रेसिपीकडे. आता आपण करत आहोत काळ्या चण्याची उसळ. गरम तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडले की जिरे घालायचे. जिरे छान फुटले की कच्च्या कांद्याची पेस्ट घालायची. कांद्याचा कच्चेपणा निघेपर्यंत छान भाजून घ्यायचं. हे बघा, कांदे छान भाजले गेलेले आहेत. आता यात आलं, लसूण, कढीपत्ता आणि सांबारची देठं एकत्र करून केलेली पेस्ट, जी मी आलूची भाजीसुद्धा घातलेली होती, ती घालून परत हे मिश्रण छान भाजून घेत आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. हे मिश्रण छान भाजून झाल्यावर यात टोमॅटो पेस्ट घालायची आणि तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं.
बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता घालूया लाल तिखट, हळद, धने पावडर आणि Kashmiri red chilli powder. Kashmiri red chilli powder घातल्यामुळे भाजीला सुंदर रंग येतो. भाजी झणझणीत जरी दिसत असली तरी जास्त तिखट होत नाही. मसाले छान शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालत आहे. हे मसाले छान शिजले की यात उकळलेले काळे चणे घालायचे. हे बघा, चणे असे छान शिजवून घ्यायचे. हे चणे मी रात्रभर भिजत घातले होते. चणे छान भिजल्यावर प्रेशर कुकरमध्ये मंद गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. यामुळे चणे मऊसूत होतात. आता यात घालूया गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता मी यात मीठ कमी घातलेलं आहे, कारण प्रेशर कुकरमध्ये चणे शिजवताना मी थोडंसं मीठ घातलं होतं. यावर थोडा वेळ झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. थोडा रस्सा करण्यासाठी मी यामध्ये गरम पाणी टाकलं होतं. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा चण्याची उसळ करू शकता, पाणी न घालता. वरून बारीक चिरलेला सांबार घालायचा आणि चण्याची उसळ तयार आहे. आता वळूया आपल्या शेवटच्या रेसिपीकडे, ती म्हणजे गव्हाची लापशी. एक वाटी गव्हाचा लापशी रवा मी बारीक करून घेतलेला आहे. तो मी आता तुपामध्ये भाजत आहे. जर तुम्हाला लापशी रव्याची रेसिपी मी करून दाखवावी वाटत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी लवकरच त्यावर व्हिडिओ बनवेल. लापशी रवा हा तुपामध्ये छान करपूस भाजून घ्यायचा आहे. छान भाजून झाल्यावर या दुप्पट प्रमाणात गरम पाणी टाकायचं. एक वाटी रव्यासाठी मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. प्रेशर कुकरला झाकण लावून मंद गॅसवर 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तुम्ही बघू शकता गव्हाचा रवा किती मऊसूत छान शिजलेला आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात गूळ घालायचा. पारंपरिकरित्या यामध्ये गूळच घालतात. गुळाने याची पौष्टिकता आणखीन वाढते. गूळ छान वितळू द्यायचा. बघा किती छान रंग आलेला आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूटचे बारीक काप घालायचे. ही लापशी बघायला जितकी सुंदर आहे, खायला तितकी चवदार आहे. आता यामध्ये वेलची पूड घालूया. ही लापशी अतिशय पौष्टिक आणि ऊर्जेचा उत्तम सोर्स आहे. छान अशी लापशी तयार आहे. ही थाळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल म्हणून व्हिडिओला like सुद्धा नक्की करा. हे पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ इतरांनाही माहीत होण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असेच आणखीन पारंपरिक पदार्थ पाहण्यासाठी माझ्या Gauri's Kitchen या चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.